लांडा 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 हा हाय हा हाय.
दूरच्या रानात ज्वारीच्या पणात
有人，
पाखरूच्या नादात तंगड तुटलं रे बाबू. आईला काय डेंजर पाखरू आहे. आयो, सकाळी कोणाचं तोंड बघितलं कोणाच आई गाडले काय होत नाही. बघू पाखरू काय करायला ज्वारीत जाऊन फिरतोच. बाई, तुम्ही ज्वारीत काय करताय हो?
काय करताय मग तुला दिसत नाही का काय करतोय ती? पाखरा लागतोय तरी पण विचारतोस हे काय करतोय म्हणून.
पाखरं मला तर कुठे दिसच नाहीत पाखरं.
हो
कुठे आहेत?
मारल्या ना कुठं दिसणार तुला पाखर?
अहो तुम्ही एकटे कसं काय राखताय पाखरं?
मग आणि कोणाला गोळा करून घेऊन येऊ का? एकटं कसं राखताय म्हणजे पाखर? ये तुला पाखरू दाखवते बघ.
कुठे? आईला कोणाचं तोंड बघितलं कोणाचं. सकाळ आज पडलोय तिथं आणि थप्पड बाई कडूच आहे वाटतं.
आ काय म्हणतोयस
काय नाही अहो, मी म्हणलं कुठे पाखरं म्हणल्यावर तुम्ही मला कशाला आणलाय?
मग? एकटा पाखरा कसा राखतोय कसा म्हणलास तू मग मला?
नाही माझ्याकडनं चुकलं. ऐका की मला वाटत नाही तुम्ही एवढं सजून दजून आलंय ह्याच्यावर पाखरं राखताय असं वाटत नाही मला.
हा सांगा की. का सजून धजून राहणारे काय पाखरं राखत नाही का? काय रे तुझ्या घरात आया बहिणी आहेत का नाही? ते मला येऊन छाडायला लागलाय.
माझ्या घरी ना आई पण आहे आणि बहीण पण आहे, फक्त तुमच्यासारखी ना स्मार्ट बायको नाही बघा.
ह्याला का नाही धडा शिकवला पाहिजे, लय चावट बोलायला लागला हे.
काय बोलालो?
काय नाही काय नाही, बायकोच पाहिजे ना.
हा हो बायको पाहिजे.
जरा ज्वारीत चालता का?
ज्वारीत आईला
हा
有人。
काय तर गप्पा बोलायची. ज्वारीत जायचं
हा चला, हा चला.
चला. ज्वारीत आईला
हा ज्वारीत बस.
आईला खाली.
हा हा बस बस बस,
अयो बसलो. बसा की तुम्ही पण.
मी पण बसते की.
हा
एवढं बोलतेस तू?
अयो चुकलं.
अशी नालायक पोरं असतील का नाही, असं बायकासनी खेळायला लागले का नाही, असं हाणाय पाहिजे, कुत्र्यासनी बडवलं पाहिजे काठी काठीन.
अयो बाबो, आईला बाबो, बाबो, आईला बाईचं नाद लई बेकार रे बाबा. बाया ना याच्या पुढं कधी नाही छेडलं पाहिजे. चुकलं रे देवा. अयो बाबा.
आईला बाबू, ह्याच्या पुढे बायकांना कधी छेडत नाही रे देवा. चूक झाली माझी. स्त्री हे आपल्या माते समान असते. माझं चुकलं रे बाबा. आईला माझं कंबर मोडलं रे. अयो बाबा, ह्याच्या पुढं कुठल्या बायांना वगैरे छेडत नाही, काय नाही. माझ्याकडनं चूक झाली रे बाबा.
<laughs> No, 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 no. <laughs>